इथला रेती किंग एकच. एके टायमाला नियमाच्या विरोधात गेलं तरी चालेल, पर माझ्या विरोधात गेलेलं चालणार नाही.
जेव्हा साम्राज्याचा तख्ता पलट होतो ना, तेव्हा सगळ्यात पहिले राजालाच मरावा लागतो.
मराठीत ॲक्शनपट तसे फारसे बनत नाहीत, त्याच्यासाठी marathi प्रेक्षकांना वाट पाहावी लागते. 2 ऑगस्ट रोजी रिलीज झालेला babu हा चित्रपट मात्र अनेक दिवसांनी आपल्या marathi प्रेक्षकांना ढिशूम ढिशूमचा भरपेट आनंद देणारा आहे. babu चित्रपट म्हणजे रेती माफिया, दुश्मनी, प्रेमकथा, कटकारस्थाने आणि जबरदस्त मारामारी यांनी भरलेला मसालेदार चित्रपट म्हणजे मनोरंजनाचे टोटल पॅकेज आहे. तेव्हा babu सिनेमा या 5 कारणांसाठी नक्की पहा. कारण नंबर 1, कथा, पटकथा आणि संवाद. babu सिनेमाच्या निमित्ताने एक गोष्ट पहिल्यांदा घडत आहे, ती म्हणजे मराठीत पहिल्यांदाच असा आगरी कोळी भाषेचा झणझणीतपणा अनुभवायला मिळणार आहे. तसं आपल्या सर्वांसाठी रेती माफिया हा विषय काही नवीन नाही. 80-90च्या दशकात रेती माफियावर आधारित कथानकांच्या सिनेमांनी बॉक्स ऑफिसवर चांगलीच कमाई केली होती. तर वर्तमानपत्रात छापून येणाऱ्या रेती माफियांच्या बातम्यांमध्ये वाचकांना अधिक रस, त्यामुळे विषय जुना असला तरी एव्हरग्रीन. babu सिनेमात रेती माफिया विषय मांडतानाच प्रेमकथेची केलेली पेरणी आणि त्याला दिलेली जबरदस्त ॲक्शनची जोड babu सिनेमाला अधिक रंजक बनवते. सिनेमात आगरी कोळी भाषेतील संवाद मात्र आपलं अधिक मनोरंजन करतात. कारण नंबर 2, दिग्दर्शन. babu सिनेमाचे दिग्दर्शन मयूर मधुकर शिंदे याने केले आहे. दिग्दर्शकाने सिनेमातील ॲक्शन सीन्सवर अधिक मेहनत घेतली आहे, हे सिनेमा पाहताना प्रकर्षानं जाणवतं. फक्त सिनेमा पुढे सरकताना मध्ये मध्ये दाखवण्यात आलेल्या बॅक स्टोरीची मांडणी दिग्दर्शकाने काहीशी गोंधळात टाकणारी केली आहे. तसंच एका प्रसंगात बाबूवर मोठा हल्ला होतो तेव्हा त्यात अनेक सरप्राईज करणारे ट्विस्ट आणलेत. तो प्रसंग उत्तम जुळून आलाय. प्रेक्षक म्हणून आपणही त्याला दाद द्याल, पण तिथेही अनेक छोट्या छोट्या गोष्टी दाखवताना दिग्दर्शकाने अधिक विचार करायला हवा होता असं उगाच वाटून राहतं. कारण नंबर 3, अभिनय. babu सिनेमात ankit mohan, रुचिरा जाधव, स्मिता तांबे, नेहा महाजन, संजय खापरे, श्रीकांत यादव यांच्या प्रमुख भूमिका आहेत. babu ही मध्यवर्ती भूमिका ankit mohan याने साकारली आहे, तर त्याची कट्टर दुश्मन स्मिता तांबे हिने साकारली आहे. या दोघांचे काही सीन भारी झालेत, तर संजय खापरे, नेहा महाजन, रुचिरा जाधव यांनी देखील उत्तम कामं केली आहेत. चौथे कारण म्हणजे संगीत. babu सिनेमाच्या कथेपेक्षा त्यातील गाणी आपलं अधिक मनोरंजन करतील एवढं मात्र नक्की. त्यात आगरी कोळी समाजाचे प्रतिनिधित्व करणारा सिनेमा असल्याने बाकी गाणी वाजली की पाय थिरकणार हे नक्की. आणि तसंही कोळी गाणी ऑल टाइम फेवरेट असतातच. पाचवं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे निर्मिती.
श्री समर्थ कृपा प्रोडक्शन्स प्रस्तुत babu या सिनेमाची निर्मिती सुनीता बाबू भोईर यांनी केली आहे. सिनेमात लार्जर दॅन लाईफ असं पाहण्यासारखं काही नसलं तरी कथेच्या गरजेनुसार दाखवण्यात आलेलं गाव, रेती माफियाचे अड्डे, कोळी आगरी समाजाची वस्ती या साऱ्या गोष्टी कथेतील खरेपणा जपून ठेवतात. तेव्हा मराठीत पहिल्यांदाच आगरी कोळी भाषेचा आनंद आणि जबरदस्त ॲक्शनचा धमाका अनुभवायचा असेल तर babu सिनेमा पाहायला हरकत नाही.